Hello everyone, मी आज तुमच्यासोबत शेअर करते अंडा करीची रेसीपी, जी आपण एकदम टेस्टी अंडा करी बनवूया, तीही ढाबा स्टाइल अंडा करी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया मस्त टेस्टी अशी अंडा करी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. सगळ्यात पहिलं मी घेते कुकरमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मी कुकरमध्ये अंडे टाकून घेते. अंडे आपण कुकरमध्ये शिजवले ना पटकन सात मिनिटात शिजतात दोन शिट्ट्यामध्ये, आणि जर पातेल्यात शिजवले ना तर नक्कीच पंधरा मिनटं लागतात. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही अंडे शिजवून घ्यायचे. मी नऊ अंडे घेतलेले आहेत, कुकरमध्ये शिजायसाठी टाकलेले आहेत. तर आता याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चम्मच मीठ. मीठ टाकून अंडे शिजवून घ्यायचे. मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या आहेत. थंड झाल्यानंतरच याच्यामधली पूर्ण हवा निघाल्यानंतरच आपण झाकण काढून घ्यायचे. अंडे आपले मस्त शिजलेले आहेत, हे पहा छान शिजलेले आहेत. तर मी अंडे थंड पाण्यात टाकून घेते, म्हणजे आपल्याला पटकन छिलके काढता येतात. मी अंड्याचे छिलके काढून घेते. हे पहा खूप छान शिजले जातात अंडे कुकरमध्ये शिजवल्यानंतर आणि पटकन शिजले जातात. हे पहा असे छिलके काढून घ्यायचेत. मी सगळ्या अंड्याचे छिलके काढून घेतलेले आहेत. तर आता या अंड्यांना ना मी कट लावून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही कट करून घेऊ शकता. याला हलकंसं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये ज्यावेळेस आपण फ्राय करू ना तर अंड्यामध्ये पण मस्त असं टेस्ट जाते. त्यामुळे आपण याला या टाईपमध्ये कट करून घेऊया. राऊंड शेपमध्ये मी कट करून घेते. मी सगळ्या अंड्यांना कट मारून घेतलेला आहे. तर हे अंडे आपण थोड्या वेळ मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी मी टाकून घेते याच्यावरती थोडंसं पाव चमच मीठ, पाव चमच मी हळदी पावडर टाकून घेत आहे आणि पाव चमच लाल तिखट. हे मसाले आपण मस्त अंड्याला लावून घेऊ. आपण थोडा वेळ मॅरिनेट केले ना अंडे मस्त, आपण ज्यावेळेस फ्राय करतो ना अंडे त्यावेळेस मस्त मसाला लागला जातो अंड्याला. त्यामुळे थोडा वेळ आपण दहा मिनिट हे अंडे मॅरिनेट करून घेणार आहात. अंडे दहा मिनिट मॅरिनेट करून घेतलेले आहेत. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईत मी घेते तीन ते चार चम्मच तेल. आता कढईत टाकून घेते मी अंडे.
अंडे मी तेलात कमी गॅसवर मस्त फ्राय करून घेते चार पाच मिनिट, म्हणजे अंड्याची टेस्ट एकदम मस्त होते आणि अंड्यामध्ये मीठ आणि तिखट पण मस्त छान असं लागलं जातं, त्यामुळे स्वाद मस्त होता अंड्याचा आणि आपली अंडा करी पण मस्त होते. अंड्याचा कलर मस्त ब्राऊन होईपर्यंत आपण अंडे फ्राय करून घ्यायचे. याचा कलर छान असे फ्राय झाले ना मस्त होतो. अंडे मी मस्त चार पाच मिनिट फ्राय करून घेतलेले, तर मस्त फ्राय होतं. हे पहा, थोडेसे असे गोल्डन झाले की अंडे मी काढून घेते. सगळे अंडे मी काढून घेतलेले. तर याच तेलात मी टाकून घेते लसणाच्या पंधरा वीस पाकळ्या, दोन इंच अद्रकचा तुकडा मी कट करून घेतला आहे आणि दोन मिरच्याचे काप. हे सगळं मी थोडंसं फ्राय करून घेते. थोडंसं फ्राय झालं आपलं अद्रक लसूण की याच्यामध्ये मी टाकून घेते कांदा. मी दोन कांदे कट करून घेतलेले, तर हा कांदा पण याच्यामध्ये आपण मस्त फ्राय करून घेऊ. आता थोडासा गॅस वाढवून आपण कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा मस्त फ्राय झालेला आहे, हा पहा गोल्डन व्हायला लागलेला आहे. जेव्हा कांद्याचा कच्चेपणा दूर होतो ना त्यावेळेस आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. मी दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. हे टोमॅटो पण आपण मस्त फ्राय करून घेऊ. याच्यामध्ये मी टाकून घेते पाव चमच मीठ. मीठ टाकल्यामुळे आपलं टोमॅटो म पटकन सॉफ्ट होईल. आता मी याच्यामध्ये टाकून घेते पाव चमच हळदी आणि अर्धा चमच लाल तिखट. हे सगळं आता आपण मस्त फ्राय करून घेऊया. मी मसाला मस्त चार पाच मिनिट फ्राय करून घेतलेला आहे, तर मस्त फ्राय झालेला आहे आपला मसाला. आता दोन ते तीन मिनिट हा मसाला आपण झाकण ठेवून फ्राय करून घेऊ, म्हणजे मस्त शिजला पण जातो हा मसाला. मी दोन मिनिट मसाला मस्त शिजवून घेतला आहे. छान तयार झालेला आहे आपला मसाला. हा पहा मस्त तयार झालेला आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि हा मसाला आपण थंड करून घेऊ. आपला हा मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण दुसरा मसाला तयार करून घेऊ. आता मी एका डिशमध्ये घेते अर्धी चम्मच हळद, एक चम्मच लाल तिखट, एक ते दीड चम्मच मी धनिया पावडर टाकत आहे, अर्धा चम्मच गरम मसाला मी टाकून घेत आहे. आता या मसाल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि हा मसाला मिक्स करून घेते, कारण ज्यावेळेस आपण तडका देऊ ना त्यावेळेस हा आपला मसाला पटकन जळला जाणार नाही. पाणी टाकल्यामुळे सॉफ्ट होईल. हा सगळा मसाला मी पाणी टाकून मिक्स करून घेते.
आता मी एका मिक्सर बाउलमध्ये घेत आहे आपण तयार केलेला कांदा लसणचा मसाला. हा मसाला पूर्ण थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटण्यासाठी मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे. थोडंसं पाणी टाकलं ना तर आपला मसाला स्मूथ असा वाटला जाईल. मी मसाला वाटून घेतला आहे, मस्त स्मूथ असा झालेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत टाकून घेते मी दोन ते तीन चमच तेल. आता मी तेलामध्ये टाकून घेते आपण तयार केलेला मसाला. हा मसाला आपण मस्त फ्राय करून घेऊ. मी मसाला दोन तीन मिनिट मस्त फ्राय करून घेतलेला आहे. तर तेल सुटलेलं आहे या मसाल्याला, मस्त फ्राय झालेला आहे. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते आपण लसण कांद्याचा जो मसाला तयार केलेला आहे तो मी टाकून घेते. मी मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून मिक्सर थोडंसं हे करून घेतलं आहे, तर ते पण मी टाकून घेते याच्यामध्ये. आता हा सगळा मसाला आपण मस्त मिक्स करून घेऊ, मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आता ही ग्रेव्ही आपण मस्त शिजवून घेऊ आणि याच्यावरती मी झाकण ठेवते आहे. झाकण ठेवून आपण याला चार पाच मिनिट शिजवून घेऊ, नाहीतर ग्रेव्ही शिजताना ना अशी उडली जाते आणि सगळीकडे स्प्रेड होते. मी पाच ते सात मिनिट मस्त ग्रेव्ही शिजवून घेतली आहे. तर छान झालेली आहे, मस्त फ्राय झालेली आहे. आपली ग्रेव्ही पण मस्त शिजली आहे, ग्रेव्हीने पण तेल सोडलेलं आहे. हे पहा, छान अशी शिजलेली आहे, मस्त फ्राय झालेली आहे. तर परत एकदा मी याला मिक्स करून घेते. झाकण काढल्यापासून आपण परत दोन तीन मिनिट ग्रेव्ही मस्त फ्राय करून घेऊ. मी ग्रेव्ही परत फ्राय केलेली आहे चार पाच मिनिट. तर मी आता याच्यामध्ये टाकून घेते दोन ग्लास पाणी, जे मी गरम करून घेतलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही कमी जास्त पाणी टाकून घेऊ शकता याच्यामध्ये. आता मी याच्यामध्ये टाकून घेते आपण फ्राय केलेले अंडे. आता आपण ही ग्रेव्ही अंड्यासोबत चार पाच मिनिट मस्त शिजवून घेऊ, म्हणजे अंड्यामध्ये ग्रेव्हीची टेस्ट जाईल. मी चार पाच मिनिट मस्त ग्रेव्हीसोबत अंडे पण शिजवून घेतले आहेत. तर छान असे झाले आहेत. आपण जर पातळ ग्रेव्ही केली ना तर वरती तेल जमा होतं छान असं.
मी आता टाकून घेते याच्यामध्ये कट केलेली कोथिंबीर. तर मस्त अशी आपली अंडा करी तयार आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने अंडा करी. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. मी आता गॅस बंद करून घेते. आपली अंडा करी छान तयार आहे. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.